आमच्या भाऊ बहिणींना, तर भाऊ बहिणींना आज म्हणजे आलतो बघा मी आज होतं बरं का काम, पण मी आज काय नाही गेलो कामाला, कारण भाऊ बहिणींना कसं चालू झालं सांगतो तुम्हाला. आता आपल्या आई इतका आजारी आहे, आईचा हात पाय लय सोडलं तर भाऊ बहिणींना, की मग आईला काय मी आज म्हणजे नव्हतो गेलो कामाला. काय आमच्या इथं लिंबगावात लय मोठं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल. भाऊ बहिणींना आला इकडं आणलं, चेक केलं तरी काय म्हणले ते, म्हणलं तुमच्या आईला बीपी आणि शुगर लय म्हणजे वाढला या, म्हणजे साखर वाढली भावा बहिणींना, शुगर. आता बाबांना आता काय करावं काय माहिती. आता कुठला तर ह्याच्यात न्यावं त्याला, मोठ्या दवाखान्यात न्यावं कुठल्या. तुम्हाला खोटं वाटत असेल हे काय बोलतोय. आता मी तर बसलो बघा. डॉक्टर तर त्यांना डॉक्टरला म्हणलं मी ह्याला ह्याला हे जे लाल म्हणलं बाटल्या लावा, सलाईनची बाटली. ते म्हणले नको अजून, म्हणजे काय जास्त काय म्हणले होईल. त्यांनी बाटली पण नाही लावली बाबा बहिणींना. साखर सांगितले, जास्त जास्त सांगितले आईला, आपल्या माझ्या आईला साखर आणि बीपी जास्त सांगितलं या. तर काय करून काय नको मला झालं भावा बहिणींना. मी तर काय जास्त कमी झालं तर माझं कसं व्हायचं भावा बहिणींना. त्याला म्हणलं चल म्हणलं, मागल्या बारे मध्ये आलतो बघा दवाखान्यात, पण इकडं नव्हतो आलो दवाखान्यात, तिकडं इथं इथं बघितलं, खालीच बघितलं काय झालं ते. भाऊ बहिणींनो मग आता इथं आलो चेक केलं तर ते म्हणलं शुगर आणि साखर म्हणलं जास्त आहे, म्हणजे साखर आणि बीपी जास्त आली म्हणलं. ते कोण दवाखाना भाऊ बहिणी, ते दवाखाना बसलो तिथे बसलो दवाखान्यात, लय मोठा दवाखाना आहे, रोग नाही. काय करा भाऊ बहिणींनो, माझं डोकं पण माझं माझं तेवढं बघा चाललं नाही, काम द्या नाही डोकं माझं. काय करून काय नको झालंय मला.
लय अवघड झालंय बघा आता. डॉक्टर म्हणला अजून 10 म्हणला दिवसांनी अजून त्याला माघार घेऊन ये. 10 दिवसांनी अजून त्याला माघार म्हणलं का आण. चालतंय म्हणलं त्यांना, आणतो म्हणलं माघारी अजून त्यांना. भाऊ बहिणींनो, काय ना काय, काय ना काय तर असतंच आपल्या मागं, काय ना काय आहेच. काय करावं? लय अवघड झालं भाऊ बहिणींनो. सांगायचं जे ज्याला सांगावं ते तर लयच होतं या, काय बोली होतंय. त्याच्यामुळे मी भाऊ बहिणींनो एकाला बी सांगत ना काय. आपलं बेहून राहिलेलं बरं भाऊ बहिणींनो. पण काय असं सांगायचं नाही काय. काय टेन्शन नाही एवढं, काय माहिती भाऊ बहिणींनो. उगं ते टेन्शन घेते घेते कुठल्या बी ह्याचं, कुठल्या बी वस्तूचं, गोष्टीचं, कुठल्या बी. ते गाड्या घेतल्या ह्या महिना, याला महिना संपत ते गाड्याचं हप्त्याचं भराय करायला. तर ते डोक्यातच घेते त्या गाड्याचं, गाड्याचं हप्त्याचं न्यायचं न्यायचं. मग त्याला म्हणतो, शांत बस, मी आहे, मी करतो काय मला व्हायचं आहे ती माझी मी करतो त्याला म्हणलं तर ऐकत नाही. टेन्शन आणि टेन्शन ते घेते बघा. चला भाऊ बहिणींनो, आता आपल्या आता या चक्कर आता म्हणजे सांगितलं शुगर आहे, शुगर आणि बीपी वाढलाय लय. बघू आता कसं होतंय. चला, भेटू व्हिडिओमध्ये पुढे. Bye bye.